हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण 2014 आश्वासनं दिली, पंडितों की घर वापसी होगी. लाखो काश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत. तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार आहे, ठेकेदारांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसवू पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला, प्रसिद्धीला या देशातली जनता म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही, हे मी स्पष्ट सांगतो.